नमस्कार मंडळी, मी आज आहे अहमदपूर तालुक्यातील मौजे वळसंगी या गावामध्ये. वळसंगी या गावामध्ये आज सायंकाळी साडेचार वाजता विनायक माधवराव येनगे यांच्या ऊसाच्या शेतीला लाईट होऊन संपूर्ण ऊस हा जळाल्याची घटना या ठिकाणी घडलेली आहे. शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर समजते की यांच्या शेतीमधून जे आपण पाहत आहेत माझ्यावरती एक लाईटचा तार दिसतो, या ताराचं स्पार्क होऊन तो स्पार्क या ऊसामध्ये पडल्यामुळे या संपूर्ण ऊसाच्या शेतीला आग लागल्या लागली असून या आगीमुळे या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. सदर आग लागल्यानंतर या गावातील तरुणांनी अग्निशमन दलाला या घटनेची माहिती दिल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्येच अग्निशमन दल हे या ठिकाणी दाखल होऊन सदरील आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न अग्निशमन दल करत आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहत आहेत अग्निशमन दलाची या ठिकाणी आपल्याला गाडी दिसत आहे आणि या अग्निशमन दलाचे जवान हे ऊसाच्या आतमध्ये जाऊन ही आग विझवण्याचे मोठे कस प्रयत्न या ठिकाणी करताना आपण या ठिकाणी पाहत आहे. आणि सध्या घडीला देखील मोठ्या प्रमाणात आग या ठिकाणी चालू आहे आणि या अग्निशमन दलाकडून ही आग आटोक्यात आणण्यात जवळपास ऐंशी टक्के प्लॉटला आग विझवण्यात त्यांना यश आलेलं आहे. वीस टक्के प्लॉट शिल्लक आहे आणि आता सध्या घडीला देखील या ऊसामध्ये मोठ्या प्रमाणात आग असल्याचे आपण पाहत आहेत. शेतकऱ्यांशी आपण या बाबतीत शेतकऱ्याची काय नेमकी या ऊसाच्या बाबतीत किती खर्च आहे आणि त्यांचं एकंदरीत किती नुकसान झालेलं आहे याबाबत आपण आणि ही घटना कशी घडली याबाबत देखील शेतकऱ्यांकडून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, आपण पाहणार आहोत.
हां, बोला.
विनायक माधवराव येनगे, राहणार वळसंगी, तालुका अहमदपूर.
हं, हं. बरं, किती एकरचा प्लांट आहे ऊसाचा तुमचा?
हे सात एकर आहे.
सात एकरचा आहे.
हो.
हा, किती वाजता आग लागली आणि कशामुळे लागली, काय कारण?
सर स स- काय हां, सर सर्किट झाल्यामुळे.
शॉर्ट सर्किट. लाईट. हां हां.
चार साडेचारचा टाईम.
बरं बरं. बरं, आता अं, उगा अंदाजे काय सांगता येईल, ह्या अं, शेतातून तुम्हाला अं, दरवर्षीच्या प्रमाणामध्ये किती टन ऊस निघतो आणि आता काय तूट निर्माण होईल?
कमीत कमी तीनशेच्या पुढे जा, तीनशे साडेतीनशे.
निघतोय दरवर्षी.
हो.
मग आता तर कमी होईल, घटेल.
नाही, काय घटेल, इकडे खडू आहे, नव्याचं वाढेल.
नाही नाही, ह्या आगीमुळं काय प-
घटेल की.
नुकसान किती झालं?
नुकसान?
नुकसान
नुकसान आता स- सात एकरला सात एकर झालं.
बरं.
मागणी काय तुमची?
मागणी का भरपाई देऊ हे.
नुकसान भरपाई मिळावी.
हं.
बरं. आता ही जी तुमच्या शेतातून लाईन गेलेली आहे अं, लाईटची, अं, या संदर्भात तुम्ही कधी एम एस सी बीला वगैरे कुणाला कळील होतं का किंवा असं असं होतंय, नुकसान होतंय थोडं?
हं. हं. नाही नाही, कळवाय नाही नाही, आम्ही कळेल.
नाही. बरं.
दोन वर्ष झालंच आम्ही ऊस लावला इथं.
हां हां. त्याच्यापूर्वी नव्हतं.
न- हा होता, मध्ये पाच सहा वर्ष बंद केलं.
हं. आता शेत स- सात एकर ऊस आहे म्हणून सांगता, ह्या ऊसाचा खर्च किती आहे आणि उत्पन्न किती होतं?
खर्च दोन लाख रुपये खर्च आहे.
हं.
आणि उत्पन्न आता ॲव्हरेज देण्यावर आहे सर.
बर.
आता हे जळाल्यामुळं ॲव्हरेज घटेल की.
घट वजनामध्ये घट होणार.
हो.
बरं, आता हे ऊस तात्काळ शेतकऱ्याचा घेऊन जाणार आहेत का ते कारखान्यावाले आग जळाल्यामुळे? काही तुम्ही कळवले का तसं काही?
नाही, आता आत्ताच कळविले आहे आग लागल्यास.
आग लागल्यास कळवले.
हं.
बरं, काय त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
ते डावळेनं बोलले हो, मी बोललो नाही त्यांना.
कोणत्या कारखान्याला?
इथं उदगीर.
बरं बरं.
हं.
प्रियदर्शिनी का?
हो.
या घटनेची माहिती आपल्याला कशी मिळाली आणि किती वेळामध्ये आपण इथपर्यंत आलात?
या घटनेची माहिती आम्हाला इथल्या नागरिकांनी, शेतकरी जे आहेत त्या नागरिकांनी दिलेली आहे. एक दोन तीन मिनिटामध्ये आम्ही इथं आलो.
तर काय परिस्थिती होती आपण ज्यावेळेस या ठिकाणी आलात त्यावेळेस काय परिस्थिती होती?
खूप आगीचं प्रमाण होतं.
हां.
मग आल्याच्या नंतर आम्ही पूर्णपणे नियंत्रणात आणली सध्या.
बरं.
आता थोडंसं राहिले, आता ती पण पूर्ण नियंत्रणात आणण्यात येईल सर.
अशा घटनेमध्ये एकंदरीत अ, आग विझवताना काय शर्तीचे प्रयत्न करावे लागतात, काय अ, काटकसर करावी लागते किंवा कोणती दक्षता घ्यावी लागते?
सर, पूर्ण कसरत म्हणजे अशी की बुवा एवढं ना ए, ते ही केलेले असते काय ना पाणी जाण्यासाठी, त्याच्यामधून जाण्याचे पाया वगैरे ही पूर्ण क ही करावं लागते सर, कसरत करावी
हं.
ऊस पडलेला असतो टोटल, त्याच्यामुळं चालण्यासाठी आपल्याला पाणी मारण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येतो.
लागते. ऊस पडलेला असतो त्याच्यावर.
आता आम्ही बघताना बघितलं की या ठिकाणी पाईप घेऊन जाताना आपले जवान अ, मध्ये जात होते, त्यावेळेस अनेक वेळा ते अडखळे पडले आणि कसं म्हणजे एकदम असं कसं जाता येईल तुम्हाला ऊसामध्ये, कसं क- वाट काढून?
हां, अडखळ. कसं आहे, जे बी ऊसाचे प्लॅन्ट मोठे मोठे आहेत, जे चार एकर पाच एकर आहेत, ते शेतकऱ्यांनी काय पाहिजे, आपली गाडी जायपुरते मध्ये रस्ता चांगला ठेवला पाहिजे.
हं, हं.
म्हणजे क- क- काय होईल, समजा फायर ब्रिगेड आल्यानंतर किंवा त्यांची बी गाडी आल्यानंतर जाऊन आगीवर कंट्रोल करता येईल.
शेताच्या मधोमध एक
मधोमधी रस्ते जे मोठे प्लॅन्ट आहेत ते रस्ता ठेवाय का हरकत नाही. म्हणजे आता समजा आता गाडीमध्ये घ्यायला जाऊन आता गाडी अडकली आहे, आता मोरी म्हणजे थोडा प्रॉब्लेमच झाला हे व्हायला.
बरं, आता आग पूर्णपणे आटोक्यात आली?
ऐंशी टक्के आली तर वीस टक्के चालू आहे, आता गाडी आपली अडकलेली आहे.